नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. येणाऱ्या 12 ऑक्टोबर 2024 रोजी मनोज जरांगे पाटलांचा नारायणगडावरती दसरा मेळावा आहे आणि या दसरा मेळाव्याकरिता प्रत्येक गावामध्ये मिटिंगा चालू आहेत, म्हणजे कसं जायचं नियोजन चालू आहे आणि सर्वात जास्त संख्येने 12 तारखेला सर्व मराठा बांधव या दसऱ्याला जाणार आहेत आणि या दसऱ्याला म्हणजेच जरांगे पाटील संबोधित करण्यात येणार आहे. इथून पुढची जे काही मराठ्यांची दिशा आहे त्या ठिकाणी त्या दिवशी ठरवण्यात येणार आहे.
मला आपल्या माध्यमात वसमत विधानसभेतल्या तमाम मराठा बांधवांना नम्र विनंती करायची आहे, आव्हान करायचे की आपल्या सगळ्याला माहीत आहे, मनोजदादा जरांगे पाटील यांनी आपल्या सगळ्याला आव्हान केलेलं आहे की येणाऱ्या दसऱ्याच्या दिवशी, विजयादशमीच्या दिवशी आपल्याला नारायणगडावर खूप मोठ्या शक्तीनं मराठ्यांचं एक विराट रूप या ठिकाणी दाखवून द्यायचं आहे. अशा पद्धतीचं आव्हान मनोजदादा जरांगे पाटलांनी केलेलं आहे. मला आपल्याला आपल्या माध्यमातून सगळ्या तमाम जनतेला, मराठ्यांना सांगायचंय की दादांनी केलेलं हे आव्हान हे अतिशय योग्य वेळी केलेलं आव्हान आहे, कारण गेल्या 13 महिन्यापासून मराठ्यांचा बुलंद आवाज मनोजदादा जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये हे मराठ्याचा लढा खूप मोठ्या संख्येनं, मोठ्या ताकदीनं उभा आहे आणि मनोजदादा जरांगे पाटलांनी सुद्धा स्वतःचा प्राण, स्वतःचा जीव या मराठ्यांच्या आरक्षणासाठी पणाला लावलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा हे सरकार मराठ्यांच्या या आरक्षणाच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला तयार नाही. मराठ्यांनी वारंवार खूप मोठी ताकद या लढ्याच्या पाठीमागे गेल्या 13 महिन्यामध्ये लावलेली आहे. करोडोचा मेळावा सुद्धा या मराठ्यांनी या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी झाला नाही एवढा मेळावा सुद्धा करून दाखवला. मुंबईकडे जाणारी 50 लाखाच्या पुढची रॅली सुद्धा मराठ्यांनी या राज्यामध्ये करून दाखवली. तरी सुद्धा आणि आमचा मराठ्यांचा योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी या राज्यात एकाच प्रश्नासाठी 6 वेळेस आणि ते सुद्धा एक दिवस नाही, 2 दिवस नाही, तर 15-15 दिवसापर्यंत उपोषण करून सुद्धा स्वतःचा जीव पणाला लावला, तरी सुद्धा हे सरकार मराठ्यांचा या आरक्षणाकडे लक्ष द्यायला तयार नाही. अशा पार्श्वभूमीवर एक हत्यार म्हणून, मराठ्यांच्या जनशक्तीचा हत्यार म्हणून मनोजदादा जरांगे पाटलांनी विजयादशमीचा मुहूर्त साधून आणि येणाऱ्या निवडणुकीच्या अगदी जवळचा मुहूर्त साधून 12 तारखेला मराठ्यांचं एक विराट शक्तीचं रूप दसरा मेळाव्याच्या माध्यमातून नारायणगड येथे दाखवण्याचा कार्यक्रम मनोजदादा जरांगे पाटलाच्या माध्यमातून मराठ्यांनी आयोजिलेला आहे. या प्रसंगी आपल्या सगळ्या तालुक्यातल्या, विधानसभेतल्या सगळ्या मराठा बांधवांना नम्र विनंती करतो की गेले 13 महिन्यापासून आपण जसं या प्रश्नासाठी सतत लढत आहोत, झटत आहोत, त्याच पद्धतीचं आणखी एकदा आपल्याला ही अंतिम वेळ आलेली आहे आपली शक्ती दाखवून देण्याची. म्हणून सगळ्या समाज बांधवांना नम्र विनंती आहे की मनोजदादा जरांगे पाटलांनी केलेल्या या आव्हानाला आपण पूर्ण ताकदीनिशी या आव्हानाकडे पाहून आपण या आव्हानाला हाकेला व द्यावी आणि येणाऱ्या 12 तारखेला विराट जनशक्तीचं रूप दाखवण्याचं काम करावं, ही आपल्याला सगळ्याला नम्र विनंती करतो.
मी मनोजदादा जरांगे पाटील यांचे अचूक वेळेला घेतलेल्या या निर्णयाचं मी त्यांचं अभिनंदन करणार आहे. कारण पहिल्यांदा दसरा मेळावा घ्यावा ही कल्पना दादाच्या डोक्यात आली आणि खरोखर आहे की आपण याच्या अगोदर दुसऱ्यांचे मेळावे केले, मेळावे त्यांचे झाले, संख्या आमची होती, परंतु याच्यातून आम्हाला आमच्या समाजाला जे आवश्यक होतं ते काहीही मिळालेलं नाही. मग आम्ही संख्येनं कमी नाहीत, सगळ्यात मोठा घटक महाराष्ट्रातला मराठा समाजाचा आमचा आहे. मग आमचं सुद्धा एक स्वाभिमानी अस्तित्व असावं, आमचा सुद्धा एखादा सामाजिकते दाखवणारा, संख्या दाखवणारा आमचा कुठंतरी गट आहे. आम्ही एकमेकाच्या सोबत राहून आमचा समाज एक गठ्ठ करण्याचं निमित्त शोधून आणि यापुढे सुद्धा सामाजिक सर्व सामाजिक आर्थिक सगळ्या गोष्टी करण्याची शक्ती बाळगणारा समाज एकवटून या मेळाव्याला आम्ही सर्व शक्तीनं जाणार आहोत. हा मेळावा महाराष्ट्राचंच रेकॉर्ड मोडणारा नाही, भारताचंच रेकॉर्ड मोडणारा नाही, तर जागतिक रेकॉर्ड मोडणारा हा नारायणगडचा मराठ्यांचा मेळावा होणार आहे. आणि हीच गोष्ट आमच्या मराठ्यांचं राहिलेले प्रश्न सोडविण्यासाठी कामी येणार आहे. कारण पुन्हा एकदा आमचं विराट रूप आमचं जगाला दिसणार आहे आणि सगळी ताकद निवडणुकीसहित आमच्यामध्ये आहे हे वेगळं आम्हाला सांगायची गरज राहणार नाही. आणि याची नोंद आमच्या विरोधकांनी घेतली पाहिजे की आता मराठा आला रे बापा, आता मराठा जागा झाला रे बापा, यायचं यायला द्यावं लागल, हे आम्हाला वेगळं सांगण्याची विनंती करण्याची गरज राहू नये. सगळी शक्ती एकवटून आम्ही हे जगाला दाखवून देणार आहेत की आम्ही आता आमचे हकदार बनणार आहेत. मराठा आरक्षण तर घेणारच आहेत, परंतु ह्या खुर्च्या सुद्धा आम्ही घेणार आहेत, हे सरकार सुद्धा आम्ही ताब्यात घेणार आहेत. हे संदेश आम्हाला या नारायणगडाच्या मेळाव्यातून द्यायचा आहे. आम्ही काही कमी नाहीत, एवढी ही भूमिका आहे. म्हणून जनजागृतीचा भाग म्हणून फक्त निमित्ताला कारण फिरत आहोत आम्ही. आम्ही जिथं गेलो तिथं लोक मनानच पेटून उठलेत, सगळं गावच्या गाव निघणार आहे, घरातलं फक्त एखादं माणूस राहणार आहे. ही परिस्थिती पाहून मराठ्याचं स्वराज्य मिळण्याची वेळ जवळ आलेली आहे आणि त्यानंतर निवडणुका लागणार आहेत, त्या आमच्या शक्तीची धडकी त्यांना निश्चित भरणार आहे. म्हणून फार मोठा विजयी मेळावा होणार आहे. ही आमच्या मराठ्यासाठी आलेली फार मोठी संधी आहे.
आपल्यासोबत सुरेश सवणकर सर आहेत. सर, काय सांगा?
आता 12 तारखेला 12/10/2024 माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी नारायणगडावर एक दसरा मेळावा ठेवलेला आहे. तर हा दसरा मेळावा एवढा प्रचंड होणार आहे की आता दासराज मामाने सांगितल्याप्रमाणे हे महाराष्ट्रात नाही, भारतात नाही, तर जगात नंबर 1चा होणार आहे. आणि याच याच्यानुसार दादाची सरकारने एवढी धसकी धरलेली आहे की हे काही करू शकतात. त्यांनी एवढी धसकी धरल्यामुळं की जे आता आपल्या महिलांना आपली लाडकी बहीण जी योजना सुरू केलेली आहे ही फक्त मनोजदादाच्या धडकीनं घेतलेली आहे. आणि जे याचे प्रश्न आहेत त्या आरक्षणाचे, तर आरक्षणाचा तर प्रश्न आहेच, हा तर मार्गी लागणारच आहे. पण मराठे या सरकारला दाखवून देणार आहेत की मराठा काय आहे. आणि याच अनुषंगाने मनोजदादानं दसरा मेळावा जे ठेवलेला आहे हा प्रचंड विराट होणार आहे या शंकात नाही. कारण गावोगाव घर परत कुणीही घरी राहणार नाही ही आम्हाला या प्रसंगातून सांगण्याचं आहे.
येत्या ऑक्टोबरला 12 वाजता नारायणगडावरती मराठ्यांचा विराट असा महा दसरा मेळावा होणार आहे. त्या मेळाव्याचं नेतृत्व आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील करणार आहे. त्याकरता आम्ही संपूर्ण वसमत विधानसभेच्या गावोगावी फिरत आहोत आणि आम्हाला उदंड प्रतिसाद मिळत आहे. चांगल्या प्रकारचा प्रतिसाद, एवढा प्रतिसाद यापूर्वी मिळाला नाही. अंतरवाली सातबाराची सभा असेल, गावोगावच्या, तालुक्याच्या, जिल्ह्याच्या ज्या काही सभा आहेत त्याहीपेक्षा प्रचंड प्रमाणामध्ये आम्हाला प्रतिसाद चांगला मिळतो आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की 12 तारखेचा मेळावा 12 वाजता जो आयोजित केलेला आहे त्याला उदंड प्रतिसाद मिळेल, वर्ल्ड रेकॉर्ड होईल, वर्ल्ड रेकॉर्ड. आणि तिथं मनोजदादांच्या नेतृत्वामध्ये मराठा समाजाचे विविध सामाजिक प्रश्न सुद्धा हाताळले जाऊ शकतात, विचार केला जाऊ शकतो. त्यापैकीच एक महत्त्वाचा आणि जटिल प्रश्न म्हणजे मराठा आरक्षण, की ओबीसी मधून 50% जात मराठ्यांना आरक्षण पाहिजे. आणि सरकारना पुन्हा आणखी एक सांगणं आहे की सबंग लोकप्रिय घोषणा करण्यापेक्षा, योजना आणण्यापेक्षा, लाडकी बहीण वगैरे वगैरे आणण्यापेक्षा सरकारनं काय करायला पाहिजे, हा मराठ्यांचा आरक्षणाचा प्रश्न सोडवायला पाहिजे. कोणी येतं आणि मराठ्यांना टिकली लावून जातं असा प्रकार आता इथून पुढे होऊ शकणार नाही. इतरांचे दसरा मेळावे झाले, परंतु हा मराठ्यांचा जो दसरा मेळावा हा काही अलौकिक होणार आहे. आणि सांगायचं तात्पर्य, ह्या ज्या काही योजना आहेत सबंग लोकप्रिय होणाऱ्या, ह्या निवडणुकासमोर ठेवून केलेल्या आहेत. कारण तुम्ही पाहता, काल परवाचा अशी एक बातमी आहे की 100 रुपयाचा जो बॉन्ड होता चलनाचा, त्याचं मूल्य आता 500 रुपये केलेलं आहे, म्हणजे 100 रुपयाचा बॉन्ड आता रद्द होणार आहे. तर अशा प्रकारे द्यायचे.
कमी आणि वसुली जास्त करायची, हे बंद केलं पाहिजे. आणि त्यापेक्षा जो मूलभूत प्रश्न आहे तो सरकारनं सोडवलं पाहिजे. मला तर वाटतं सरकार खूप घाबरलेलं आहे. मग घाबरलेला असताना सुद्धा सैरावैरा का पळतं बरं? मग मराठ्यानं जर सत्ता स्थापन केली तर काय वाईट आहे? आणि म्हणून मला असं वाटतं की मनोजदादांच्या मनामध्ये जर तसं आलं तर होऊ शकतं आणि इथून पुढे मराठे मनोजदादा सांगतील तसंच करणार आहेत. म्हणून विधानसभेमध्ये मनोजदादा जो आदेश देतील त्यांचं आम्ही पालन करणार आहोत.
आजच्या प्रसंगी आपल्या टेंभुर्णी गावामधून जे आपल्या नारायणगडावरती दसरा मेळावा होणार आहे, या दसऱ्याच्या मेळाव्याच्या निमित्तानं हेची देही हेची डोळा पाहिला मराठ्याचा सोहळा असं नारायणगडावर सर्व देशाला जगाला दिसणार आहे. आणि आपण दसरा मेळावा जर बघितला तर हे एक आनंदाचा क्षण असतो. आणि पूर्वी जर आपण बघितलं तर दसरा मेळावे व्हायचे, वनस्पतीचं पूजन व्हायचं आणि एकमेकाला सोनं देऊन आपला आनंद एकमेकाच्या संपर्कामध्ये द्विगुणित करायचा. म्हणून आता हे जे आपला दसरा मेळावा नारायणगडावर होत आहे तर तिथं समाजाचं एकमेकाला सोनं देऊन तिथं आपला विचार जे दादाच्या आपल्या संपर्कामध्ये एकूण एकाच्या सोन्याचा आनंद घेऊन आपण हा दसरा मेळावा जास्तीत जास्त संख्येनं नारायणगडावर उपस्थित राहून आपल्या समाजाच्या देवाणघेवाणीसाठी करणार आहोत. आणि ह्याच्यात शंका कुठलीच नाही, समाज हा फार ताकदीनिशी त्या मेळाव्याला विजयदशमीच्या दिवशी दसरा मेळाव्याला उपस्थित राहणार आहे, एवढं या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे शिंदे सरकार म्हणजे अगदी चोरांचं सरकार आहे, कारण की याला एक फार मोठी उपमा आहे. पूर्वी आम्हाला 67-68ला एक इंग्रजी धडा होता, Ali Baba and 40 thieves, Ali Baba and 40 thieves. तसं त्याप्रमाणे याला उपमा आहे Eknath Shinde and his the 40 thieves, म्हणजे जे 40 चोर त्यांनी नेलेले आहेत. बस एवढं सांगून मी पुढं करतो.
मी गंगाधर साहेबराव सवंडकर टेंभुर्णीमधून सगळ्या गावांना सगळ्या लोकसंख्येला सांगतो की त्यांनी कमीत कमी 80% लोकसंख्या तरी नारायणगडावर जावी. कारण मी आंतरवाली सराटीला गेलो होतो, मी स्वतः तिथे गेल्यानंतर मी पाहिली तिथली परिस्थिती, तर तिथं जवळपास 1.5 कोटी झाले होते, त्याच्या 5 ते 6 पट संख्या ही नारायणगडावर असावी ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि मी पण त्याला येणार म्हणजे येणारच आहे. आणि तिथून मराठा आरक्षण तर भेटेलच, कारण मराठा आरक्षणाची गरज आहे आपल्याला. कारण मी 2009ला CET दिली होती D.Ed.ची, तर माझ्याबरोबर जेवढे कास्टमधले विद्यार्थी होते तेवढे लागले आणि मी घरी बसलो, त्यांच्याही पेक्षा मला जास्त मार्क होते. त्याच्यानंतर माझ्या गावामध्ये मी वसमतला एक पोलीस पाटील नावाची परीक्षा दिली होती. कारण माझं D.Ed झाले, B.Ed झाले, MA झालं, तरी मला पोलीस पाटील पदाचा सुद्धा चान्स भेटला नाही. का भेटला नाही? कारण या आरक्षणामुळं. कारण मी जरी ओपनमधून असलो तरी OBCचा येतो आणि ओपनमध्ये घुसतो आणि बस काय करप्शन करायचे ते करतो आणि मार्क मिळतो. आणि आताही पाहायचं, मला मार्क होते 49 आणि जे पोलीस पाटील झाला त्याला मार्क होते 36. 36वाला पाटील झाला जो की 12वी पास, आणि मी B.Ed D.Ed करून सुद्धा गावामध्ये वन वन फिरतो कुत्र्यासारखं. का? याच्या मागचं कारण आहे फक्त आरक्षण, रिझर्वेशन. मराठ्याला तर आरक्षण दिलंच पाहिजेत, कारण माझ्या गावची शाळा आहे, या शाळेमध्ये फक्त एकच मराठा रिझर्वेशन आहे आणि बाकी सगळे कास्टमध्ये आहेत आणि संख्या मराठ्याची 400 आहे आणि अदर्स खूप कमी आहे. म्हणून मराठा आरक्षणाची गरज आहे. मला ज्यावेळेस माझं D.Ed झालं की मला वाटत होतं मी सर्व्हिसला लागतो, आई वडिलाची इच्छा तर पूर्ण झालीच नाही. वडील वारले, वडिलाची इच्छा पूर्ण होती की माझ्या विद्यार्थ्यांना, माझ्या मुलाने शिक्षक व्हायचं, पण झालंच नाही. याच्या मागचा किती मोठं रहस्य आहे. हुशार मुलांना नोकरी नाही आणि ढ काय करतात ते हे करतात. म्हणून आज जिल्हा परिषदची अवस्था सगळ्या जिल्हा परिषद बंद पडत आहे. जर मला माझ्यासारखे जर घेतले असते तर 300च्या जाग्यावर 600 विद्यार्थी झाले असते आणि या इंग्लिश कचरा झाला असता. इंग्लिश स्कूल आजही बंद पडले असत्या. आज यांनी मुख्यमंत्री योजना सुरू केली. तुमच्या दम असला ना त्या मुख्यमंत्रीवाले सगळे तुम्ही परमनंट करा, परमनंट करा, तुम्ही आज परमनंट करा. तुमचा विकास कसा होत नाही पाहतो. आणि मराठा आरक्षण तर भेटलंच पाहिजेत. आणि मराठा आरक्षण जर नाही भेटलं तर मनोज जरांगे नंतर जालमतवादा मी आहे, मरायची तयार आहे, मोडेल पण वाकणार नाही. ही माझी ताकद आहे. तुम्ही मला ओळखलं नाही, कारण माझ्यामध्ये 2007 पासून आतापर्यंत सहनशील करण्याची ताकद आहे. जसा मी सहन करतो ना त्याच्याही पेक्षा 100 पट उद्रेक सुद्धा दम करण्याची माझ्या ताकद आहे. मनोज जरांगे नंतर नाही मी झालो तर मग पहा तुम्ही, कारण माझ्यात खेटण्याची ताकद आहे, लढण्याची ताकद आहे, सहन करण्याची ताकद आहे, कारण मी मराठा आहे. ओके, थोडं बोलून हे करतो. सगळ्यांनी नारायणगडावर यावे ही सर्वांना विनंती करतो.
आताच आमच्या एका मराठा बांधवांनी त्यांच्यावर झालेला अन्याय आपल्या शब्दात मांडण्याचा प्रयत्न केलाय. तर असे अन्याय जर होत असतील तर ते म्हणतात ना, समाजामध्येच अतिरेकी तयार होतील. ज्याचं त्याला हक्काचं जर नाही मिळालं तर हे प्रश्न तयार होतात. युवक जर असे दिशाहीन होत असतील.
खरं असून, सत्य असून सुद्धा जर अन्याय होत असेल तर या परिस्थितीमध्ये या देशाला, यांच्या नीतीला काही चांगलं भवितव्य राहणार नाही. म्हणून वेळीच ज्या गोष्टी कराव्या लागतात, ज्या योग्य असतात, त्या सरकारनं केल्या पाहिजेत. त्याच्यामुळं समाजाला, समाज घटकाला आणि देशाला याचा फायदा होत असतो. तर या प्रसंगी आम्ही आता ज्या ज्या ठिकाणी फिरतो असा उद्रेक या युवकांच्या मनामध्ये आहे. समाजाचं नेतृत्व करीत असताना या पद्धतीमध्ये दसरा मेळाव्यासाठी आया जागतिक रेकॉर्ड मोडणारा दसरा मेळावा, त्याचे साक्षीदार होण्यासाठी सर्व मराठा समाज उत्सुक आहे. म्हणून फार मोठा मेळावा होणार आहे, एवढंच मी सांगतो. एक मराठा लाख मराठा घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणता घेत नाही, एकच मिशन, मनोज दादा तुम आगे बढ़ो, एकच वादा.
मराठा आरक्षण, हम तुम्हारे साथ है.